श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. मित्रांनो मित्रांनो मी आता सध्या आहे आपटेवाडी. पाहू शकता इथे मंदिर आहे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचं. तुम्हाला मी इथे दाख श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आणि ह्या मंदिरामध्ये आज आमच्या नैवेद्य आरती देण्यासाठी, श्री स्वामी समर्थाच्या मंदिर देण्यासाठी मी इथे आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता हे, आणि आम्ही नैवेद्याची व्यवस्था सुद्धा इथे केलेली आहे. तुम्ही पाहू शकता श्री स्वामी समर्थाच्या मंदिरामध्ये आज शुक्रवारी इथे स्वामी समर्थ हे हिरव्या वस्त्रामध्ये परिधान केलेले आहेत. खूप सुंदर असं नजारा तुम्ही पाहू शकता इथे. आत्ता आत्ता सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि दहा वाजता अजून कोणी आलेलं नाही आहे, पण साडे दहा वाजता आरती सुरू होते. त्यावेळेस हळूहळू लोक यायला लागतात. गुरुवारची खूप गर्दी असते या मठामध्ये. आज आलोय तर खूप प्रसन्न वाटतंय, कारण आम्हाला आरतीचा मान मिळतोय आज. आणि आम्ही आरतीचं सगळं घेऊन आलेलो आहे. तुम्ही बघितलं असाल की नैवेद्य आरतीसाठी आम्ही नैवेद्य वगैरे तयार केलं आणि श्री स्वामी समर्थांना आमच्याकडून सेवा करून घ्यायची होती तर सेवा करून घेतात स्वामी समर्थ. त्याचा खूप मोठा आनंद आहे. श्री स्वामी समर्थाच्या या मंदिरामध्ये येऊन तर खूप प्रसन्न वाटतं, कारण इतकं प्रसन्न ज्यावेळेस वाटतं त्यावेळेस आपल्याला एक वेगळाच अनुभव पाहायला मिळतो. श्री स्वामी समर्थाचे दत्त मंदिराचं इथं सुद्धा मी सर्व व्हिडिओज काढले होते, त्याचं माझं श्री स्वामी समर्थाच्या चॅनलवरती अवेलेबल आहेच, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ते सुद्धा तुम्ही पहा. तर आता नैवेद्य आरती करताना सुद्धा काही व्हिडिओज मी काढेन, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवेन.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद
योग माया अर्ध मात्रा दत्तात्रय आरती अवधूता गुरु दत्ता नरहरी गुरु दत्ता श्री.
समर्थ श्री स्वामी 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 समर्थ.
आम्ही आरती केलेलो आहोत आणि आता घरी जातोय. तर अर्णवी आणि यशस्वी पण आरती करताना खूप शांत बसल्या आणि खूप छान अशी आरती झाली आणि खूप आनंद सुद्धा वाटतोय. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. जय जिजाऊ, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.